yawal शहरातील बोरावल गेट भागात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या जवळ दिनांक 26 november बुधवार रोजी भारतीय संविधान दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात यावलचे माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, काँग्रेस NSUIचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या yawal नगरीच्या लोकनियुक्त नगर अध्यक्षपदाच्या उमेदवार छायाताई अतुल पाटीलसह मान्यवरांची उपस्थिती होती. मान्यवरांच्या उपस्थितीत या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. yawal शहरात बोरावल गेट भागात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा आहे. या ठिकाणी 26 november रोजी भारतीय संविधान दिनानिमित्त कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या ठिकाणी कार्यक्रमात माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, NSUIचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या yawal नगरीच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छायाताई अतुल पाटील, नरेंद्र शिंदे, गोलू माळी, हितेश गजरे, सारंगधर अडकमोलसह आदींची उपस्थिती होती. या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले व अभिवादन करण्यात आले. दरम्यान या कार्यक्रमातच हितेश गजरे यांची मुलगी ऋतुजा गजरे हिचा वाढदिवस देखील साजरा करण्यात आला. हा वाढदिवस साजरा करताना तिला रावेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे, काँग्रेस NSUIचे राज्य सरचिटणीस धनंजय चौधरी, yawal नगरीचे माजी नगराध्यक्ष अतुलभाऊ पाटील, शिवसेना उबाठाच्या लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार छायाताई अतुल पाटील यांनी केक कापून तिला केक भरवला आणि या बालिकेचा संविधान दिनानिमित्तच मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये वाढदिवस साजरा करून तिला शुभेच्छा देण्यात आल्या.
आज 26 november, आज संपूर्ण भारतामध्ये संविधान दिवस म्हणून मानला जातो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या देशाला 1947ला स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर 29 ऑगस्ट या रोजी भारताचं संविधान बनवण्याची जबाबदारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर देण्यात आली आणि 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस या संविधानावरती त्या ठिकाणी अभ्यास करून, मेहनत करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान हे संपूर्ण भारताला दिलं. आणि हे संविधान फक्त भारतापुरतं मर्यादित नाही, तर भारतात दिलेल्या संविधानाची वाहवा अख्ख्या जगामध्ये आजही देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षाचा कालखंड या ठिकाणी लुटला गेला, तरी देखील आजही या भारतामध्ये जी लोकशाही प्रस्थापित झालेली आहे, आज जी लोकशाही या ठिकाणी जिवंत आहे, सर्वसामान्य माणसाला या ठिकाणी जो न्याय समता आणि बंधुत्वाच्या आधारावरती या ठिकाणी एकमेकांना वागणूक दिली जाते, ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पुण्याई या भारतातल्या संपूर्ण समाजाला या ठिकाणी मिळते. पूर्वीच्या कालखंडामध्ये विशिष्ट लोकांना याच्यावरती मक्तेदारी होती आणि सर्वांना समान न्याय या ठिकाणी मिळत नव्हता आणि म्हणून समता, बंधुत्व, स्वातंत्र्य देण्याचं काम या संविधानाच्या माध्यमातून आज या ठिकाणी झालेलं आहे. आज आपल्या देशाला स्वातंत्र्य अर्पण करून 76 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 1950ला आपण साऱ्यांनी या ठिकाणी संविधान स्वीकारलं आणि त्या संविधान स्वीकारल्याच्या नंतर तुम्ही आपण सारेजण या ठिकाणी लोकशाही मार्गाने या ठिकाणी चालतोय. आणि म्हणून या आजच्या दिवशी yawal शहरामध्ये असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा याला विनम्र अभिवादन करण्यासाठी आम्ही सारे कार्यकर्ते या ठिकाणी आज त्यांच्या समोर या ठिकाणी नतमस्तक झालेलो आहोत.
व्हिडिओ आता चालू झालाय. का बाहेर शाडा करतो तू? का बा बरं तो.
आणि जोपर्यंत सूर्यचंद्र तारे या पृथ्वीवरती आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव या पृथ्वीवरती अमर राहणार आहे. आणि म्हणून आम्ही सारे जण आज या ठिकाणी बाबासाहेबांसमोर या ठिकाणी नतमस्तक झालेलो आहोत. धन्यवाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा
या सगळे उपस्थित झालात, भाऊंचे शब्द दोन शब्द ऐकून घेतले आणि त्यांच्या पाठीशी आपण सगळे तन मन धनाने उपस्थित राहून आणि सगळं आपलं हे काम आहे, भाऊंचं नाही, हे आपली वैयक्तिक जबाबदारी समजून सर्वांनी त्या ठिकाणी एक जुटाने, एक दिलाने आणि एक थोडं काढ.
सोळाची पंचवार्षिक, ते हे पंचवार्षिक. तेव्हा येवले होते. येवले होते तेव्हा.
हे मागच्या 2016
एक मिनिट आता माझ्या भाच्याला आणि मुलीच्या मम्मीला. मम्मी कुठे गेली? माझी मुलगी आहे बरं ही.
आपले शेजारी नामदेव काका आहे ना.